खालून हे अशा प्रकारे दिसते आणि पाणी भरपूर आहे, फक्त त्याच्यात स्वच्छता नाही. आणि ह्या प्रत्येक कोनाड्यामध्ये मूर्ती होत्या, त्या आत्ता नाही आहे. तिथे फक्त माझ्या मागच्या कोनाड्यातच एक मूर्ती आहे. अतिशय सुंदर विहीर आहे, प्राचीन काळाची. चालुक्य एरा म्हणजे चालुक्य डायनास्टी यांनी भरपूर मंदिरं बांधली आणि बारव पण त्यांनी बांधलेले आहेत बरेचसे. खूपच सुंदर बारव आहे. वालूर गावात आहे, वालूर सेलूजवळ. हे वालूर गावातलं जुनं महादेवाचं हेमाडपंथी मंदिर. हे जुनं गाव आहे. जुनं गाव बऱ्यापैकी स्थितीत आहे. जे नवीन आहे, जिथे ST थांबते ते त्याचा फारसा इथे पादुका ठेवलेल्या आहेत. आणि इकडे जे आहेत ना ते समोर नंदी आणि द्वारपाल आहेत. हा चेहरा कशाचा आहे काय माहिती, आणि हे पडलेलं त्याचं असेल. पण एक असतं की मराठवाड्यात आलं की हे ऐकावं लागतं, काय माहिती आहे कोणाचं कोणी बांधलं. आता सुंदर मंदिर आहे. आता इकडे पण मूर्ती असतील, पण ते काही नाही आहे अजून. तर मध्ये जाऊन पाहू. हे महादेवाची पिंड, शिवपिंड आहे ही. सिद्धेश्वर असं म्हणतात. हे गर्भगृह आहे, छोटं आहे पण मंदिर मस्त आहे, एकदम सुंदर. आणि हा रस्ता, ती जी कुंडलाकार ऐतिहासिक बारव आहे ती त्याच म्हणजे वालूर गावात ही एक अजून एक बारव आहे. ही पण चांगली आणि ह्याला पाणी पण चांगलं आहे, फक्त त्याचा मेंटेनन्स नाही आहे. म्हणजे त्याला कोणत्याही प्रकारचे इथे किती कचरा वगैरे सगळा त्याच्यामध्ये साचलेला आहे, त्याच्यामध्ये कुठे अतिशय दुर्लक्षित अशी बारव आहे. ही पण चांगली बारव आहे.
आता एक 8, 10 वर्षापूर्वी मागच्या बुरुजामध्ये सापडलेली ही.
अच्छा, बुरुजा मातीचा बुरुज होता का?
हा, मातीची बुरुज होते पाठीमागं.
हां हां
त्याच्यावर ताबा होता जहागीरदाराचा, म्हणजे तो निजामशाहीवाल्याचा, निजामांचा.
हां हां, निजाम म्हणजे मुसलमानांच्या ताब्यात या सगळ्या मूर्त्या होत्या.
हा, ताब्यात होता. हा, ते त्याच्यात होते. मग त्यांनी मुघलकालीन तिथं मंदिर असावं आपलं मोठं, तिथं खूप मोठे दगड पण आहेत.
हां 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 हां, सगळीकडे हे वालूर गावातलं आहे आणि हे अतिशय प्राचीन गाव आहे.
त्या बारवेच्या थोडं हे आता जे मंगल कार्यालय बांधलेले का आपण, त्याच्या बॅक साईडला. खूप दगड.
तिथे दोन मोठी मोठी मंदिरं पाडून तिथे मस्जिदी बांधलेल्या आहेत.
हां,
आणि हे जे जे आहेत ना, हे सुद्धा त्या निजामाचे जे सरदार होते मुघलकालीन, हां, त्यांनी ते त्यांच्या ताब्यात होत्या.
मुघलकालीन पाडलेले. हम्म.
ते आता या मंदिराच्या हे जे वाल्मिक मंदिर आहे, मंदिरात
हम्म. आणि ते मंदिरातले मध्ये पाहिलं ना तुम्ही?
नाही, मध्ये नाही पाहिलं. हे वाल्मिकेश्वर नावाने मंदिर आहे.
हे त्यांचा मुकुट आहे ते.
आणि वाल्मिक म्हणजे ते वाल्याकोळी जे ज्यांनी हां
म्हणजे वाल्मिकीने तपश्चर्या केल्याच्या नंतर एक शिवलिंगाची स्थापना केली इथं, आणि त्याच्यानंतर वाल्मिकेश्वर असं नाव पडलं.
हां, शिवलिंगाचं, हां हां, वाल्मिकेश्वर.
तर आपलं हे कसं माहिती आहे, ही फरची एक आपण याच समजा आम्ही याच्या अगोदर लोकांनी बसवलेली, खरं तरी बसायला नव्हती पाहिजे, हे पूर्ण दगडाचं आहे.
हां, हे अच्छा अच्छा,
पण आपल्याला याच्यावरून सिद्ध होत नाही की पुरातन आहे. पण ही जी शिल्प आहे आपल्याकडे, ही आणि वरची ह्या शिल्प इतक्या पुरातन आहेत, ह्या शिल्पामुळंच पुरातन आहे असं समजलं जातं.
हां, अच्छा, हां
त्या
हां,
आपल्याला पुस्तकात टाकलेली आहे शिल्प, याच्यात बी आहे.
पुस्तकामध्ये आहेत त्या तुमच्या, त्या पुस्तक दिलंय ना
हां,
अच्छा अच्छा अच्छा.
पुढे गेलं तर
हां, हे अतिशय हे ते शिल्प पुरातन आहे.
हां,
ते जवळून घेतल्यावर
आणि हे आता हे नवीन नंतर आता काही लोकांनी बांधलेलं आहे,
हे नंतर केले त्यांनी.
नंतर वर तुम्ही
पण हां, नाही करायला पाहिजे होतं, पण तेव्हा त्यांना काही लक्षात नसेल आलं.
हे टाकायलाच नव्हतं पाहिजे खरं म्हणलं तर.
तिथं गेलं जवळ आणि तिथं एक गेलं.
सर्वांनी मला अतिशय सहकार्य केलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वालूर गावचे जे सोनवणे आहेत, विलास सोनवणे, ते मला इथे घेऊन आले. आणि हातनूर गावच्या अध्यक्ष जे आहेत मंदिराचे आणि पोलीस पाटील, ह्या सगळ्यांनी मिळून मला अतिशय ह्याची सुंदर माहिती दिली. त्याच्याबद्दल नक्कीच त्यांचे आभार मानायला पाहिजेत.